आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi bar असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट काकासाहेब गुंड विजयी. ॲडव्होकेट प्रवीण करंजकर यांचा केला नऊ मतांनी पराभव. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी गलांडे, खजिनदारपदी ॲडव्होकेट दत्तप्रसाद घोगरे, सचिवपदी ॲडव्होकेट अक्षय पाटील. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. विधी सेवा म्हणजे समाजाला न्याय मिळवून देणारं क्षेत्र. बार्शीतील वकीलही अत्यंत हुशार आणि राज्यात गाजलेले. अशा या बार्शी वकील संघाचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांची एका वर्षासाठी होणारी निवडणूक आणि निवडणूक सुद्धा दरवर्षी चुरशीची, प्रतिष्ठेची, अटीतटीची आणि वकिलांच्या संबंधांचा कस पाहणारी. यंदाची निवडणूकही अशीच झाली बहुचर्चित. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. तीनशे सतरा मतदार, त्यापैकी दोनशे सत्त्याण्णव झाले मतदान. बाजी मारली ॲडव्होकेट काकासाहेब गुंड यांनी. बार्शी बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट काकासाहेब गुंड झाले विराजमान. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. या वर्षीची निवडणूकही उत्सुकता वाढवणारीच होती. दोन वेळा अध्यक्षपद भूषवलेल्या ॲडव्होकेट काकासाहेब गुंड, ॲडव्होकेट प्रवीण करंजकर आणि ॲडव्होकेट सागर रोडे यांनी उमेदवारी अर्ज भरलेले होते. तिरंगी होणार का अशी उत्सुकता होतीच, पण ॲडव्होकेट रोडे यांनी माघार घेतली आणि निवडणूक दुरंगी होणार हे स्पष्ट झाले. ॲडव्होकेट गुंड आणि ॲडव्होकेट करंजकर या दोघांचाही मित्रपरिवार मोठा. दोघेही वकिली क्षेत्रात वीस वर्षापेक्षा अधिक काळ कार्यरत. दोघांच्याही अनुक्रमे तुळजापूर रोड आणि कुर्डवाडी रोड येथील हॉटेलच्या पार्ट्याही गाजल्या. वकील संघातले ज्युनियर आणि सिनियर कोणाच्या पाठीशी राहणार याबाबत चर्चा आणि तर्कवितर्क रंगले. अखेर ॲडव्होकेट गुंड यांनी बाजी मारली. ते तिसऱ्या वेळेस अध्यक्षपदी निवडून आले. ॲडव्होकेट गुंड यांना एकशे बावन्न तर ॲडव्होकेट करंजकर यांना एकशे त्रेचाळीस मते पडली. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी गलांडे हे अवघ्या दोन मतांनी विजयी झाले. त्यांनी ॲडव्होकेट सोमनाथ काशीद, ॲडव्होकेट विशाल गोणेकर, ॲडव्होकेट मुजाहिद तांबोळी यांचा पराभव केला. सचिवपदी ॲडव्होकेट अक्षय पाटील, खजिनदारपदी ॲडव्होकेट दत्तप्रसाद घोगरे तर ग्रंथालय सभापतीपदी ॲडव्होकेट अविनाश गायकवाड हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. नुकतेच बार्शी न्यायालयाच्या इमारतीसाठी निधी मंजूर झाला आहे. इमारत उभारणीच्या कामालाही नूतन अध्यक्षांच्या कार्यकाळात गती मिळावी. तसेच बार्शी वकील संघात महिला वकिलांची संख्या मोठी आहे, त्यांच्याही अडचणी सोडवल्या जाव्यात. नूतन अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांकडून हीच अपेक्षा आहे. अध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांचे बार्शी टुडेच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. या आणि अशाच रंगतदार बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel. Like, subscribe and share.